नमस्कार मंडळी, Listen with Poonam या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत की श्रावणात मांसाहार का करू नये, काय आहेत त्याची वैज्ञानिक कारणे, तेच आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, बरेच लोक चातुर्मासात वेगवेगळे नेम करतात. या 4 महिन्यांच्या काळात वांगी, कांदे, लसूण असे बरेच पदार्थ न खाण्याचा नेम असतो. पण बहुतांश लोक या 4 महिन्यांपैकी फक्त श्रावण महिना पाळतात. श्रावण पाळणे म्हणजे या पवित्र महिन्यात ते मांसाहार आणि आमली पदार्थाचे सेवन करत नाहीत. हिंदू धर्मात श्रावण हा अत्यंत पवित्र महिना मानला जातो. त्यामुळे या काळात धार्मिक कार्य अधिक करावे असे सांगितले जाते. त्यातील एक भाग मांसाहाराचा त्याग हा असतो. पण या महिन्यात मांसाहार न करण्यामागे काही वैज्ञानिक कारणंही आहेत. तर ती कारणं काय आहेत ते जाणून घेऊया. तर मंडळी, हिंदू कॅलेंडरनुसार श्रावण महिन्याला विशेष महत्त्व आहे. श्रावणातच अनेक सणवार येतात आणि ते मोठ्या थाटात साजरेही होतात. श्रावणात भगवान शंकरांच्या उपासनेला विशेष महत्त्व असते. त्यामुळेच मांसाहार धार्मिकदृष्ट्या निषिद्ध मानला जातो. श्रावणात ऊन पावसाचा खेळ सुरू असतो. त्यामुळे या काळात रोगराई वाढण्याची, बुरशी आणि विषाणूंचे संक्रमणाचे प्रमाण वाढलेले असते. अन्नपदार्थ लवकर खराब होतात. हे दूषित संक्रमण मांसाहारावर लवकर होण्याची शक्यता जास्त असते. असे पदार्थ खाणे आरोग्याच्या दृष्टीने हानिकारक असते. त्याचबरोबर या काळात डेंग्यू, चिकनगुनियासारखे आजार वाढलेले असतात. जनावरांमध्येही आजारपण वाढलेले असते. अशा आजारी जनावरांचे मांस खाण्यात आले तर ते हानिकारक ठरू शकते. श्रावण हा अनेक प्राण्यांचा प्रजनन काळ असतो. विशेषतः मासे व अन्य प्राण्यांसाठी गर्भधारणेचा काळ असतो. पण या काळात मासेमारी किंवा प्राण्याची कत्तल सतत होत राहिली तर त्यांच्या प्रजाती धोक्यात येऊ शकतात. त्यामुळे या काळात मांसाहार करू नये असे सांगितले जाते. त्याचबरोबर पावसाळ्यात वातावरणात आर्द्रता, ओलसरपणा वाढलेला असतो. त्यामुळे आपली पचनशक्ती कमी झालेली असते. मांसाहार पचायला जास्त वेळ लागतो. कमकुवत पचनशक्तीमुळे मांसाहारी अन्न आतड्यांमध्ये साठून राहून सडते. त्यामुळे पोटाचे अनेक विकार उद्भवतात. मग या काळात खायचे काय? तर या काळात पचायला सोपे, हलके, साधे जेवण करणे कधीही योग्य. तर मंडळी, आशा करते तुम्हाला श्रावण महिन्यात मांसाहार का करू नये याबद्दलची ही माहिती नक्कीच आवडली असेल. त्यामुळे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या या Listen with Poonam या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.